श्री विश्व ब्राह्मण समाज कालिका सेवा मंडळ ट्रस्ट, शुक्रवारपेठ, सोलापूर या संस्थेच्या श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेतील मानाच्या चौथा व पाचवा नंदीध्वजाची महापूजा संस्थेचे विश्वस्त संतोष कळमणकर व वैभव कळमणकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उमेश कुरुलकर व 4 नंबर नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर प्रसाद बाळासाहेब कुमठेकर व 5 नंबर नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर सत्यजित कुरुलकर, संस्थेचे विश्वस्त, मानकरी, नंदीध्वजधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किंवा काय झालं, कुठं जायचं होतं ना?
यद्यत्कर्म करोमि तिलं शम्भो तवाराधनं करजं वा कायजं वा वा मानसं वा अपराधं वीतं वीतं वा सर्वेषु देव शंभो. एकदा भक्तलिंगार सिद्धेश्वर महाराज की जय. हर.
एकच मिनिट झाला. पुढे बाळकृष्ण आमचे. तेच कुठे गेला?
सागर. हा, चला वरती बघून, चला चला वरती बघून. चला चला, मी आहे, चला चल खरं आहेत का खाली ठेव.